स्वाध्याय इयत्ता नववी, विज्ञान आणि तंत्रज्ञान, प्रकरण पंधरावे, सजीवांमधील जीवन प्रक्रिया. प्रश्न पहिला, योग्य जोड्या जुळवून त्याबाबत स्पष्टीकरण लिहा. अस्तंभ आणि ब स्तंभ. अस्तंभामध्ये आपल्याला दिलेल्या आहेत बीजांडाच्या दिशेने होणारी परागनलिकेची वाढ, प्ररोह संस्थेची होणारी वाढ, मूळ संस्थेची होणारी वाढ आणि पाण्याच्या दिशेने होणारी वाढ. ब स्तंभ, गुरुत्वानुवर्ती हालचाल, रसायन अनुवर्ती हालचाल, प्रकाशानुवर्ती हालचाल, वृद्धी असंलग्न हालचाल आणि जलानुवर्ती हालचाल. एक, बीजांडाच्या दिशेने होणारी परागनलिकेची वाढ. जोडी आहे रसायन अनुवर्ती हालचाल. स्पष्टीकरण, रसायन अनुवर्तन म्हणजे विशिष्ट रसायनांना वनस्पतीच्या ठराविक भागांनी दिलेला प्रतिसाद. वनस्पतीच्या भागांची या प्रतिसादामुळे हालचाल होते. उदाहरणार्थ बीजांडाच्या दिशेने होणारी परागनलिकेची वाढ. प्ररोह संस्थेची होणारी वाढ, प्रकाशानुवर्ती हालचाल. स्पष्टीकरण, वनस्पतीची प्ररोह संस्था प्रकाशाच्या दिशेने वाढ दर्शवते. यामुळे प्ररोह संस्था ही नेहमीच प्रकाशानुवर्ती हालचाल दर्शवते. मूळ संस्थेची होणारी वाढ, गुरुत्वानुवर्ती हालचाल. स्पष्टीकरण, वनस्पतीची मुळे गुरुत्वाकर्षणाच्या दिशेने हालचाल दर्शवतात, म्हणून मूळ संस्थेची वाढ ही गुरुत्वानुवर्ती हालचाल आहे.
पाण्याच्या दिशेने होणारी वाढ, जलानुवर्ती हालचाल. स्पष्टीकरण: जलानुवर्ती हालचाल दर्शवणारे वनस्पतीचे भाग पाण्याच्या दिशेने होणारी वाढ दाखवतात. वनस्पतींची मुळे जलानुवर्ती हालचाल दर्शवतात. प्रश्न दुसरा, परिच्छेद पूर्ण करा. शेगडीवर दूध तापवण्यासाठी ठेवले होते. रसिका टीव्ही पाहण्यात मग्न होती. एवढ्यात तिला काहीतरी जळाल्याचा वास आला. ती धावतच स्वयंपाकघरात आली. दूध उकळून पातेल्याबाहेर येत होते. क्षणात तिने पातेले हाताने पकडले, पण ती लगेच ओरडली व पातेले सोडून दिले. ही कृती टिंबटिंब पेशींद्वारे नियंत्रित झाली. या पेशीतील टिंबटिंबच्या वैशिष्ट्यपूर्ण टोकाकडून माहिती ग्रहण केली गेली. तेथून ही माहिती टिंबटिंबकडे व तेथून टिंबटिंबच्या टोकाकडे पाठवली गेली. टोकाकडे निर्माण झालेली रसायने चेतापेशीच्या अतिसूक्ष्म पोकळीतून म्हणजेच टिंबटिंबमधून जातात. अशा प्रकारे टिंबटिंबचे शरीरात वहन होते आणि आवेग टिंबटिंबकडून टिंबटिंबकडे पोचवले जाऊन टिंबटिंब प्रक्रिया पूर्ण होते. आता या गाळलेल्या जागांमध्ये आपल्याला काही योग्य शब्द भरायचे आहेत. दिलेले शब्द आहेत चेतापेशी, स्नायूपेशी, आवेग, वृक्षिका, अक्षतंतू, संपर्कस्थान, प्रतिक्षिप्त आणि पेशिकाया. आता आपण उत्तर बघूया. ही कृती चेतापेशींद्वारे नियंत्रित झाली. या पेशीतील वृक्षिकाच्या वैशिष्ट्यपूर्ण टोकाकडून माहिती ग्रहण केली गेली. तेथून ही माहिती पेशीकायाकडे व तेथून अक्षतंतूच्या टोकाकडे पाठवली गेली. टोकाकडे निर्माण झालेली रसायने चेतापेशीच्या अतिसूक्ष्म पोकळीतून म्हणजेच संपर्कस्थानामधून जातात. अशा प्रकारे आवेगांचे शरीरात वहन होते आणि आवेग चेतापेशीकडून स्नायूपेशीकडे पोचवले जाऊन प्रतिक्षिप्त क्रिया पूर्ण होते. प्रश्न तिसरा, टिपा लिहा.
मूलदाब. मुळांच्या पेशीत निर्माण होणाऱ्या दाबाला मूलदाब असे म्हणतात. या पेशी जमिनीतील पाणी आणि खनिजे यांच्या संपर्कात असतात. त्यांच्यातील आणि आजूबाजूच्या पाणी आणि खनिजे यांच्या संहतीत फरक असतो. यामुळे पाणी आणि खनिजे जमिनीतून मुळांच्या पृष्ठभागावरील पेशींमध्ये शिरतात. पेशी त्यामुळे ताठर बनतात आणि त्यांच्या लगतच्या पेशीवर त्या मूलदाब निर्माण करतात. मूलदाबामुळे पाणी आणि खनिजे मुळातील जलवाहिन्यांपर्यंत पोचतात आणि संहतीतील हा फरक भरून काढण्यासाठी ती पुढे पुढे ढकलली जातात. या हालचालींमुळे पाण्याचा स्तंभ तयार होऊन सातत्याने तो पुढे ढकलला जातो. अशा दाबामुळे झुडपे, लहान वनस्पती तसेच लहान वृक्षांमध्ये पाणी वर चढते. बाष्पोच्छवास. वनस्पतीच्या पानांवर पर्णरंध्रे असतात. त्यांच्यातून बाष्परूपाने पाणी बाहेर टाकले जाते. यालाच बाष्पोत्सर्जन असे म्हणतात. या पर्णरंध्राभोवती दोन रक्षक पेशी असतात. त्यांना बाह्य आवरण असते. रक्षक पेशी पर्णरंध्राची उघडझाप करण्यावर नियंत्रण ठेवतात. तसेच पानांमार्फत बाष्पीभवन क्रियेमुळे पाणी वातावरणात सोडले जाते. यामुळे पानाच्या अपित्वचेतील पाण्याचे प्रमाण कमी होते. ही पाण्याची कमतरता भरून काढण्यासाठी जलवाहिन्यांमार्फत पाणी पानांपर्यंत आणले जाते. बाष्पोच्छवासामुळे पाणी व खनिजे शोषून घेणे आणि ते सर्व भागांना पोचवणे यासाठी मदत होते. चेतापेशी. चेतापेशी या शरीरात एका ठिकाणापासून दुसऱ्या ठिकाणी संदेश वाहून नेण्याचे कार्य करतात. मानवी चेतासंस्थेतील रचनात्मक व कार्यात्मक घटक म्हणजे चेतापेशी होय. शरीरातील सर्व पेशींपैकी ही पेशी आकाराने सर्वात मोठी असते. या पेशीची लांबी काही मीटरपर्यंत असते. विद्युत रासायनिक आवेग निर्माण करण्याची व वहन करण्याची क्षमता चेतापेशीत असते. चेतापेशीचे प्रमुख भाग वृक्षिका, अक्षतंतू आणि पेशीकाय हे आहेत.
वृक्षिकेच्या वैशिष्ट्यपूर्ण टोकांद्वारे पर्यावरणातल्या माहितीचे ग्रहण केले जाते. तिथेच रासायनिक प्रक्रिया सुरू होऊन विद्युत आवेग निर्माण होतात. या आवेगांचे वहन वृक्षिकेकडून पेशिकायेकडे आणि पेशिकायेकडून अक्षतंतूकडे होते. अक्षतंतूच्या टोकांकडून हे आवेग एका चेतापेशीकडून दुसऱ्या चेतापेशीकडे संक्रमित होतात. चेतापेशींना आधार देणाऱ्या व त्यांच्या कार्यात मदत करणाऱ्या पेशींना चेताबंध असे म्हणतात. चेतापेशी आणि चेताबंध या दोन्हींच्या साहाय्याने चेता बनतात. मानवी मेंदू. मानवी मेंदू अत्यंत विकसित आहे. मेंदू चेतासंस्थेचे नियंत्रण करतो. कर्परेमध्ये तो संरक्षित असतो. मेंदू आणि त्यावरील कर्परा यांच्या दरम्यानच्या पोकळीत संरक्षक मस्तिष्क आवरणे असतात. मेंदूच्या विविध भागातील पोकळ्यांना मस्तिष्क निलये म्हणतात. मस्तिष्क निलयात व मस्तिष्क आवरणांमधील पोकळ्यात संरक्षक प्रमस्तिष्क मेरुद्रव असतो. प्रौढ मानवी मेंदू सुमारे तेराशे ते चौदाशे ग्रॅम वजनाचा असतो. त्यात सुमारे शंभर अब्ज चेतापेशी असतात. मेंदूचे तीन महत्त्वाचे भाग आहेत: प्रमस्तिष्क, अनुमस्तिष्क आणि मस्तिष्कपुच्छ. प्रतिक्षिप्त क्रिया. पर्यावरणातील एखाद्या उद्दीपनाला अनैच्छिकरित्या रित्या क्षणार्धात तात्काळ दिलेला प्रतिसाद म्हणजे प्रतिक्षिप्त क्रिया होय. अशा क्रियांवर आपण विचार न करता आणि आपले नियंत्रण नसताना प्रतिक्रिया देतो. अशा परिस्थितीत मेंदूशिवायही नियंत्रण आणि समन्वय योग्य प्रकारे राखला जातो. मेंदूवरील क्रियांचा भार कमी केला जातो. प्रतिक्षिप्त क्रियांमुळे जीविताचा धोका टळतो. प्रतिक्षिप्त क्रियेचा मार्ग पुढीलप्रमाणे असतो. ज्ञानेंद्रिये, संवेदी चेतापेशी, त्यानंतर मेरुरज्जूकडे, नंतर सहयोगी चेतापेशीकडे, तेथून प्रेरक चेतापेशीकडे आणि शेवटी स्नायूपेशी किंवा ग्रंथींकडे. प्रश्न चौथा, खालील नमूद ग्रंथींची संप्रेरके व कार्ये स्पष्ट करा.
पियुषिका. पियुषिका ही महत्त्वाची अंतःस्रावी ग्रंथी आहे. त्या ग्रंथीतून स्रवणारी संप्रेरके पुढीलप्रमाणे आहेत. एक. वृद्धी संप्रेरक. या संप्रेरकामुळे हाडांची वाढ होते. लहान मूल ते मोठी प्रौढ व्यक्ती हा बदल या संप्रेरकामुळे होतो. दोन. अधिवृक्क ग्रंथी संप्रेरक. अधिवृक्क ग्रंथीचे स्राव तयार होण्यासाठी पियुषिकेचे स्राव मदत करतात. तीन. अवटु ग्रंथी संप्रेरक. अवटु ग्रंथीच्या संप्रेरक निर्मितीस चालना देतात. चार. प्रोलॅक्टिन. मातेच्या दुग्धनिर्मितीसंबंधीची सर्व कार्ये नियंत्रित करतात. पाच. पुटिका ग्रंथी संप्रेरक. जननग्रंथींची वाढ नियंत्रित करतात. सहा. Luteinising hormone. स्त्रियांच्या अंडाशयातून परिपक्व अंडे बाहेर टाकण्याचे कार्य म्हणजेच अंडमोचन करण्याचे कार्य हे संप्रेरक करते. मासिक पाळीचे नियंत्रण देखील हेच संप्रेरक करते. पुढील दोन संप्रेरके प्रत्यक्षात अधश्चेतकात तयार होतात. त्यांचे स्राव पियुषिकेत साठवले जातात आणि जेव्हा आवश्यकता असेल तेव्हा ते पुढे पाठवले जातात. एक. प्रतिमूत्रल संप्रेरक. या संप्रेरकामुळे शरीरातील पाण्याचे प्रमाण संतुलित ठेवले जाते. आणि दोन. ऑक्सिटोसिन. मूल जन्मताना गर्भाशय आकुंचित करणे. दुसरी ग्रंथी आहे अवटु ग्रंथी. अवटु या ग्रंथीपासून थायरॉक्झिन आणि कॅल्सिटोनिन ही संप्रेरके निर्माण होतात. यापैकी थायरॉक्झिन हे शरीराची वाढ आणि चयापचयाची क्रिया नियंत्रित करते.
तिसरी ग्रंथी आहे अधिवृक्क ग्रंथी. अधिवृक्क ग्रंथीच्या बाहेरील भागापासून कॉर्टिकोस्टेरॉइड हे संप्रेरक निर्माण होते, तर आतील भागातून ॲड्रेनॅलिन व नॉरॲड्रेनॅलिन ही दोन संप्रेरके स्रवतात. कॉर्टिकोस्टेरॉइड एन ए व के म्हणजे सोडियम व पोटॅशियमचे संतुलन राखते आणि चयापचयाच्या क्रियेला उत्तेजन देते. ग्लुकोजच्या चयापचयातसुद्धा याचा महत्त्वाचा सहभाग असतो. ॲड्रेनॅलिन व नॉरॲड्रेनॅलिन ही दोन संप्रेरके आणीबाणीच्या तसेच भावनिक प्रसंगी वर्तन नियंत्रण करतात. ही संप्रेरके हृदय व त्यांच्या संवहनी संस्थेचे उद्दीपन करतात व चयापचय क्रियेला उत्तेजन देतात. यौवनलोपी ग्रंथी. प्रतिकारशक्ती निर्माण करणाऱ्या पेशींवर नियंत्रण ठेवण्याचे कार्य करणारे थायमोसिन हे संप्रेरक यौवनलोपी ग्रंथीतून निर्माण होते. वृषण ग्रंथी. वृषण ग्रंथी या पुरुषांच्या जननग्रंथी टेस्टोस्टेरॉन हे संप्रेरक तयार करतात. या संप्रेरकामुळे बालकाचे पुरुषात रूपांतर होते. पुरुषत्व प्राप्त झाल्यावर येणारी दुय्यम लक्षणे जसे दाढी मिशा येणे, आवाजात घोगरेपणा येणे इत्यादी बदल या संप्रेरकामुळे होतात. शुक्राणू तयार होणे या कार्यातही या संप्रेरकाचा सहभाग असतो. अंडाशय. अंडाशय या स्त्रियांच्या जननग्रंथी इस्ट्रोजेन व प्रोजेस्टेरॉन ही दोन संप्रेरके तयार करतात. इस्ट्रोजेन संप्रेरक बालिकेचे स्त्रीमध्ये रूपांतर करते. यामुळे स्त्रियांच्या दुय्यम लैंगिक गुणांचा विकास होतो. स्त्रियांमध्ये गर्भाशयाच्या अंतःस्तराची वाढ इस्ट्रोजेनमुळे होते. प्रोजेस्टेरॉन हे संप्रेरक गरोदरपणात सहाय्यक आहे. गर्भाशयाच्या अंतःस्तरात गर्भधारणेसाठी तयार करणे, गर्भधारणेस मदत करणे अशी कार्ये हे संप्रेरक करते.